विरार पोलिसांनी केलेल्या दमदाटीमुळे आत्महत्या करणाऱ्या अभय पालशेतकरच्या आईला दहा लाखांची नुकसान भरपाई देण्याचे आदेश मानवाधिकार आयोगाने दिले आहेत. एकवीस एप्रिल रोजी अभयने आत्महत्या करण्यापूर्वी चित्रफीत तयार करून पोलिसांनी धमकी दिल्याचे सांगितले होते. विरार पूर्वेच्या मनवेलपाडा येथे अभय पालशेतकर हा पत्नी आरोही पालशेतकर हिच्यासोबत राहत होता. वर्षभरापूर्वीच त्यांचे लग्न झाले होते. त्यांच्यात कौटुंबिक वाद होते. एकवीस एप्रिल रोजी त्याच्या पत्नीने अभय विरोधात पोलिसात तक्रार दिली होती. त्यानंतर पोलिसांनी अभयला बोलावून एकशे एकोणपन्नास अंतर्गत नोटीस देऊन समज दिली होती. घरी आल्यावर अभयने घरातील हॉलच्या छताला साडीच्या साह्याने गळफास लावून आत्महत्या केली होती. आत्महत्येपूर्वी त्याने एक चित्रफीत तयार करून नातेवाईकांना पाठवली. सुनील पवार नामक पोलिसाने टायरमध्ये घालून मारण्याची धमकी दिल्याने मी आत्महत्या करत असल्याचे या चित्रफितीत त्याने सांगितले होते. परंतु विरार पोलिसांनी फक्त अभयच्या पत्नीवरच गुन्हा दाखल केला आणि पोलिसांची फक्त विभागीय चौकशी करण्याचे निर्देश दिले होते. याच्या संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. पोलिसाला सोयीस्कररित्या वाचवले जात असल्याचा आरोप करण्यात येत होता. त्यामुळे माध्यमात आलेल्या बातम्यांच्या आधारे राज्याच्या मानवाधिकार आयोगाने या प्रकरणाची दखल घेतली होती. आयोगाने पोलीस आयुक्तांना या संदर्भात नोटीस पाठवून स्पष्टीकरणा स्पष्टीकरण देण्याचे आदेश देण्यात आले होते. तर सुनावणीनंतर आयोगाने पोलिसांच्या कृतीला दोषी ठरवले होते. पोलिसांनी केलेली दमदाटी आणि धमकी हे मानवी हक्काचे उल्लंघन करणारी असल्याचे म्हटले आहे. या प्रकरणी अभयची आई उज्ज्वला पालशेतकर यांना सहा आठवड्यांच्या आत दहा लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले आहेत. जर या कालावधीत नुकसान भरपाई दिली नाही तर आठ टक्के व्याज दराने ती द्यावी लागणार असल्याचे आदेशात म्हटले आहे. एम ए सईद आणि के के तातेड यांच्या खंडपीठाने हे आदेश दिले आहेत. याशिवाय पोलिसांनी नागरिकांशी कसे वागावे याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी दर तीन महिन्यात कार्यशाळा आयोजित करण्याचे आदेशही राज्याच्या पोलीस महासंचालकांना दिले आहेत. मागील आठवड्यातच आयोगाने चावी विक्रेता मोहम्मद अली अहमद अली अन्सारी याला माणिकपूर पोलिसांनी मारहाण केल्याप्रकरणी तीन लाखांचा दंड ठोठावला होता.